फिल्टर. या रे बाबा, मी इकडे येत नसतो ना लाईव्हवर, म्हणून कोणी येतच नाही. ऑन रिटच फिल्टर कसं लागते त्याच्यात? जाऊ द्या, तशीच्या तशी तशीच चांगली आहे, जाऊ द्या, जशी आहे तशी आहे. या रे बाबा, छत्तीस सेकंद झाले, सदोतीस, अडतीस, कोणीच नाही आलं. एक मिनिट पाहू काय? रिटच ऑफ, रिटच, पण रिटच ऑन केलं पण मी टचअप कसा करू? कसा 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 कसा? या रे या, माझी मजा नका घेऊ. एक लाईक आला, कोणाचा आला काय माहीत. लाईव्ह तर कोणीच नाही आहे. नाही, लाईक नाही आला, एक जण पाहून राहिला आहे. पल्लवी हाय, हाय पल्लवी. येत नाही ना रोज, म्हणून हा परिणाम आहे, कोणीच लाईव्हवर येत नाही. Hi Pallavi, hi hi hi. Hema blog. बरंच नव्हतं आज बी दिवस. हाय, कसे आहात ताई? रॉयल, मस्त, छान, बढिया, एकदम मजेत आहे. तृप्ती हिवराले हाय. मनस्वी जगताप, तुमचे व्हिडिओ छान असतात, thank you. Pallavi हाय ताई, हाय. आता याच्यात कोण मोठा आहे कोण लहान आहे काही समजतच नाही, म्हणून सगळ्यांना एकेरी शब्दच होऊन जाते. हाय हाय हाय. तुमचे व्हिडिओ खूप भारी असतात, thank you. तुम्हाला विकनेस आहे असे वाटते, काळजी घ्या ताई. हो, खूप विकनेस आला आहे. हे सर्दीनेच एकदम हे झालं, धुळीचं झालं ना दुकानात, त्याच्यामुळे खूप हे झालं. थांबा, असं ठेवून पाहू का मोबाईल? हां, असं ठेवून पाहते. ही रूम इकडची आहे, गेमिंगची रूम आहे माझी. रॉयल हेमा ब्लॉग, मी तुमचे व्हिडिओ रोज पाहते, thank you ताई. पल्लवी, आम्ही सगळे बघतो तुमचे video, thank you thank you सगळ्यांना मनापासून thank you. Manasvi Jagtap, तुम्ही खूप सुंदर कॉमेडी करतात, आम्हाला खूप आवड अमरावतीची, thank you Manasvi, thank you. Trupti, गुरु कुठे आहे? आहे तो मोबाईल पाहून राहिला. कसं आता शाळा आहे ना, लवकर जेवण करून झोपून देतो, तो काही झोपत नाही मी झोपल्याशिवाय, मला कामं राहते. तर तो मोबाईल पाहून राहिला, तो इथंच पाहून राहतो माझ्याजवळ. मी म्हटलं तुझ्या बरं आवाज येते, मग तो तिकडे गेला. लाईव्हवर यासाठी वेळच नाही भेटत मला. पल्लवी, तुम्ही आजारी आहे का ताई?
मला सर्दी झाली खूप. ए काय म्हणजे त्याला, धुळीची ॲलर्जी झाली खूप. Pallavi, very nice your family ताई. Thank you, thank you. सगळे तुम्ही पण खूप नाईस आहात. माझे व्हिडिओ बघता. माझे माझे म्हणजे सगळ्यांचेच. Thank you. Royal, तुम्हाला भेटायचं आहे पण मी प्रॉपर सांगलीची आहे. सांगलीची आलो होतो की सांगित सांगलीला कधी? अच्छा अच्छा. पूनम, हाय ताई, हाय. मनस्वी जगताप, हो भेटलो होतो, भेटलो होतो. तेच तर म्हटलं मला नाव आहे असं ओळखीचं वाटून राहिलं. अनोळखी रास्ते, ओ मोठी माय, राधे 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 राधे. रॉयल, सांगलीला कधी आलो होता का? सांगलीला नाही आली मी, नाशिकला आली होती. Poonam, your you are looking so sweet ताई. Thank you, thank you. तुम्ही पण सगळ्या स्वीट आहात, खूप स्वीट आहात. हेमा, तुमच्या नवीन बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you ताई, thank you. Pallavi, मी मुंबई महाराष्ट्रामध्ये घाटकोपर वेस्ट. अच्छा अच्छा अच्छा. बाय पण भारी ब्लॉग्स. नमस्कार. पल्लवी, आम्ही कसं भेटायचं तुम्हाला? कसं भेटायचं आता काय सांगू? आमच्या अमरावतीत तर कुठेही भेट होऊन जाते. आमची अमरावती लहान आहे आणि सगळे भेटून जातात कुठे ना कुठे. आता मुंबईला, आता मुंबई इतकी मोठी आहे की भरपूर. आता कसं भेटायचं तर मी कशी सांगू कसं भेटायचं? अनाया सोनीज व्लॉग, हाय अमरावतीकर, कैसे हो? बढिया, आप कैसे हो? पूनम, मी पुण्याला राहते, हिंजवाडी. हिंजवाडीच ना? हिंजवाडी का? हो का? मी पुण्याला तर येत असते, काम असतात मला, मी येत असते. अनाया सोनीज व्लॉग, मैं भी अमरावती से ही हूँ. अरे वाह, बढिया बढिया. पल्लवी, मुंबईमध्ये येणार का कधी? आता मी आली तरी मा गुरु दानापडा तिकडे सर, अहो मी लाईव्ह आहे ना. याचा आवाज येते मोबाईलचा याच्या. पप्पा काय झोपले? त्यांनाही माझ्या आता त्यांना इन्फेक्शन झालं का काय आम्ही त्यां त्यांनाही बरं नाही वाटून राहिलं. आरती नाट्य शृंगार, अच्छा अच्छा अच्छा, आरती नाट्य शृंगार, अपन एक ही डिपार्टमेंट के है नहीं? अनाया सोनी, अभी अभी पहचान में आया, अभी पहचान में आया. पूनम, माझ्या अमरावतीला खूप फ्रेंड्स आहे. अच्छा अच्छा. हेमा व्लॉग पण घाटकोपर ईस्टला. अच्छा. मुंबईमध्ये कधी येणार? मुंबईमध्ये आली तरी माझं कसं असते, सकाळी आली, दिवसभर कामं केले, संध्याकाळी निघून जाते. अशी प्रॉपर येत नाही अशी मी, म्हणजे आठ दहा दिवसामध्ये आली होती मी फिरायच्या याच्यात. गुरु बाबा बाबा काय म्हणते दूधवान गुरु, आओ जा ना दूधवान ना. हा पोरगं माझ्याच जवळ बसला म्हणून मी किती लाईव्ह नाही येत, काहीच नाही येत. तो नसतो घरी, जेव्हा आईकडे म्हणजे आईकडे असते तेव्हाच माझं सगळं कामं होते.
भीम ज्योती नाट्यकला. अच्छा, जय भीम. तुमचे खूप सुंदर व्हिडिओ असतात, एकदम भारी. Thank you, thank you. Anaya Soni, हा पहिचान. अनोखी अनोळखी रास्ते, तुम्ही आमच्या घरातल्या मेंबर झाल्यात. Rashmi Sonone व्हिडिओ पाहिल्याशिवाय दिवस जात नाही. अरे खूप खूप thank you, खूप खूप thank you. आता किती thank you म्हणून मी सगळ्यांना धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पल्लवी, याल तेव्हा सांगा मला, मी येते घ्यायला. <laughs> नक्की नक्की. माझी बहीण राहते डोंबिवलीला. आता मी आली तर तिच्याचकडे येत असते, मग मी सांगेन तेव्हा. स्वाती बंड, तुम्ही स्विमिंग क्लास कुठे लावला? मी पंजाबराव, पंजाबराव आपला शिवाजी तिथे. पूजा सूर्यवंशी हाय. पल्लवी, घरी या आमच्या. बिलकुल पूनम, मी तिकडे आले की भेटू मग आपण. Okay okay. पूजा सूर्यवंशी हाय ताई. सं स्पंदन विशाल जवरे, ते कोणाचं आहे ते? कोण आहे?
मी नाही आहे.
जो विधी. हं, ठीक आहे, जाऊ. मी तिकडे आले की भेटू मग आपण.
लाईव्ह आहे काय?
ओके ओके हो. पूजा सूर्यवंशी आहे ताई. संपदा संपदा ताई, रश्मी हा. अनया सोनी ब्लॉग, आरती नाट्य शृंगारवाली की नाही? ओके ओके बाय पण बरं. मला तुमचे साऊथ कर्नाटक, मी तुमच्याकडे साऊथ कर्नाटकमधून बघते. अरे वा वा, खूप thank you ताई. बाई पण भारी ब्लॉग्स खूप. पूजा सूर्यवंशी हाय ताई. पूनम काय कॅट का तुमच्याकडे? कॅट समजलं नाही ताई मला. अनया सोनी ब्लॉग पेटी. पल्लवी कॉल करा. Okay okay. पूजा सूर्यवंशी, झालं का जेवण? हो झालं. अनया सोनी त्यांची proud of you. Thank you, thank you. Me pickup करेन तुम्हाला पल्लवी, thank you. Sunita काले, तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. गुरु तर बाबूला सांग बरं याला असतात डान्स मस्त.
चल बाहेर.
Thank you. Pooja Suryavanshi, कुठे राहतात? आहे मी अमरावतीला. गुरु ने ना त्याला मी म्हणून मी येत नाही माहिती आहे का असाच. अहो सर, बाबूला सांग. पूजा सूर्यवंशी हाय. संपदा विचार, रश्मी तू स्वतःला खूप मेंटेन ठेवला आहे पण छान दिसते. Thank you, thank you. Story hi. Pooja Suryavanshi ताई, दिव्या मोहरकर ताई, तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता. Thank you. Story hi. आणि असं मम्मी हमेशा आपका और सारंग सर के बारे में बोलती रहती है. हाँ ना, वो तो हमेशा ही तारीफ करते हैं हमारे. हम दुकान पर भी जाओ तो हमेशा ही तारीफ करते मेरी, मेरी बहू मेरी बहू करके. पूजा सूर्यवंशी, झालं का ताई? हो झालं का ताई जेवण? झालं माझं. अनया सोनी ब्लॉग तारीफ करते रहते. हाँ, ऐसे भी करते थे, पहले भी करते थे, जब हम आते थे ना शादी के पहले कॉस्ट्यूम लेने, तभी भी तारीफ करते थे. सागर अहिरे ताई, तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता. Thank you. Story hi. Pallavi oh nice. Sheetal official video छान असतात. Thank you. किती वा किती नऊ मिनिटं छान असतात. सुनीता काले, मेगा फूड प्रोडक्ट्स, तुम्ही इतके हलताय का? हलून राहिली की मी? मी हे जाऊ दे आता.
काय चाललंय गाऊनवाली ताई? जय भीम, जय भीम, जय भीम. गुरु तो पा बसला तिथं. चाललं. जय भीम. बाबा बाबासाहेब हाय ताई. हार्दिक लाईफ, माय माय हार्दिक लाईफ हाय. कशी आहे रश्मी? छान, बढिया एकदम. मी तर मी खूप मजेत आहे, खूप मजेत आहे. बाबासाहेब जय भीम ताई, जय भीम दादा. दिव्या, चला बा आता काही हा पोरगा ऐकत नाही माझा, तर दूधही तपवायला ठेवावं लागते. लता मार्कर, छान व्हिडिओ असतात. Thank you ma'am, God be God bless you. Thank you. Divya hello. Take अच्छा टेक्निकल माइंड. काय मावशी, किती पैसे कमवले यूट्यूबवरून? काय तुम्हाला जेवढे वाटते ना तेवढे तुम्ही करा इमॅजिन, किती कमवले असेल तेवढे. प्रिया चानेकर, तुम्ही मस्त आहात. Thank you. Swaraj हाय ताई. अलका प्रजापती हाय. अलका प्रजापती सेड हाय. हेमा व्लॉग, माझे चॅनल नवीन आहे, एक महिना झाला आहे. अरे वेळ लागते, फक्त पेशन्स ठेवा आणि कंटिन्यू राहा. बाय पण भारी ब्लॉग. धन्यवाद ताई. माझी कमेंट आली तर वाच वाचणारच आहे, न वाचायला काय मला असं काही नाही. माय हार्दिक लाईफ हाय. रश्मी कशी आहे? बी बढी आहे. यूट्यूब स्टार सोनोनी मावशी, मावशी जी बोरसे टेक्निकल मॅन. हेमा, तुम्ही माझी प्रेरणा आहात. Thank you, thank you. आपण सगळेच एकमेकांसाठी प्रेरणा आहोत. सगळ्यांच्याच आयुष्यात काही ना काही स्ट्रगल आहे, <clears throat> फक्त कोणाची दिसून पडते, कोणाची नाही दिसून पडत, नाही काय? आणि सोनी ब्लॉग, हम उन्हें बहुत प्राउड फील होता है. अच्छा अच्छा, thank you. स्वरित नारुलकर हाय ताई, दर्यापूरवरून हाय. किरण पवार हाय. स्वाती बंड, स्विमिंग क्लासेस फीस किती आहे? ते आम्ही फॅमिली पण लावलं. मला वाटतं फॅमिली पूर्ण सहा महिन्याचा सात हजार आहे. मी एक महिन्याचं कोचिंग लावलं पंधराशे रुपये पहिले आहे ना. तसं तीन महिन्याचं पण आहे, पण मी एकच महिन्याचं लावलं. मग मी फॅमिलीमध्येच म्हणजे दोघंजणं जाऊ. शेख सोहेल हॅलो ताई, nice to meet you and God bless you. Thank you, thank you भाई, thank you. पूजा रंग रंगक्षेत्रे हाय ताई, हाय. युवराज हाय मॅडम, कशा आहात? तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. Bye पण बायरी व्लॉग्स, माझं चॅनल नवीन आहे ताई. महिन हुआ कंटिन्यू मेहनत करा, होऊन जाते ग्रो. स्वाती बंड, स्विमिंग सांगितले ना मी, परत परत झालं का? <coughs> सॉरी. <coughs> प्रमोद दादा, काय झालं? दिव्या इंगले हाय ते <coughs> हाय. पूजा ताई, ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. Indian hello ताई. बापरे.
दिसत नाही का? डोळे गेले का काय माहीत आता, दिसत नाही का काय माहीत. संगीता blog hi. Swaraj Baiwal nice video, thank you ताई. सुलोचना ताई हॅलो. मेगा फूड प्रोडक्ट मा मागं कोणतं तरी कार्ट रडते, द्या एक रट्टा गप. <laughs> नाही, माझं बाळ रडत रडत नाही तो. तो मी असली माझ्या मागे मागेच असते तो. तू चल, तू चल. तरी अरे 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 अरे, काय झालं? मच्छर. वर्षा धुमाल हाय. अं, शेख सोहेल हॅलो ताई, nice meet you, thank you. Like done, thank you Kanchan ताई. मोहिनी पाटील hi ma'am. Kanchan Patil lifestyle, कसे आहात ताई? छान दिसते, एकच नंबर व्हिडिओ तुमचे, thank you thank. Diva Diva Ingle hi. Kailas दादा जय भीम. रिपोर्ट्स ठीक आहे. तुमची लव्ह मॅरेज होती का मावशी? हो, माझी love marriage love marriage love marriage तर नाही म्हणता येत, कारण ते जे ते लव असते ना, ते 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 एका वेगळ्या वयात होत असते ते लव. मैं तेरे बिना रहूंगा नहीं, मैं तेरे बिना जीऊंगी नहीं. आम्ही त्या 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 कालावधीतून निघालो होतो प्रेम फेमच्या. हे आमचं एक काय म्हणते त्याला, स्विच ऑफ झाला ना, आ आता स्विच ऑफ झाला म्हणते. एक असते ना मॅरिटियल. टी व्ही पाहायची आहे. चला मग आता झालं, आता आम्ही टी व्ही पाहायची. एक मॅरिटल मटेरियल असते ना, ही मुलगी छान आहे, हा मुलगा छान आहे. बस आता याच्यावर मी काय बोलू, मी नंतर सांगेन. चला आता बा आम्ही जातो. हो पल्लवी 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 ताई, अर्चना ताई, पल्लवी ताई, thank you thank you thank you सगळ्यांना thank you. हो हो चला आपण आता पोराला टी व्ही पाहिजे. गुरु मस्ती खोर. <laughs> चला चला बा टी व्ही पाहते. चला आता स्विच ऑफ झाला पप्पाचा मोबाईल, टी व्ही पाहायची. आता मी झोपून देतो. लव विथ अरेंज बोला. हा तेच लव विथ अरेंज. आता काय बोलू तर बस. बरं बरं चला बाय, गुड नाईट. भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
Mati.